राम राम मंडळी, जय खानदेश भाऊसून. तर सर्व दादा असले मनाकडून बैल पोळाना सर्व असले हार्दिक शुभेच्छा. तर दादा हो, आता आपला शे सण हो बैल पोळा. तर बैलच असा सजाडा ना भाऊ, एक नंबर सजाडा हो. पण गर्दीमा बैल नको जा हो, गर्दीमा बैल नको जा दादा हो. काय बाकी नाही ना, काय जो जाते ना काय मा या माई जो बैल येत त्या डायरेक्ट असा बम करतात ना, मग तशा पालताशा माणूस रे या काही करतात नाही दादा हो. त्या बैलच पासूनचे ना थोडंसं दूरच राहा बाबा, सावधच राहा. तर बाकी नाहीत ना आदरून बैलच ना बैल घालतील. कारण का बरं अशी अशी मारामारी व्हायला पाहिजे बाबा, बैलच नाही बैलच नाही नका दादा हो. त्या बैल आपलाच राहतच हो, आपला जित्रपने आपण काय दिल्या हो, आणि आपली स्वतःनी काय दिल्या आपण ते जिथं लिहिल्या आपण स्वतःनी बी काय दिल्या. या बाकी काय करता माहिती आहे का, थोडंसं काही खुनाखानी वगैरे बोलतेच नव्हती दांगडू दुंगडू त्या असा असा टाईमला करतात मग त्या त्या अजून त्या मारखा बैल येतच आपला पा त्या बैलाच आपले बम करायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग त्यांना खार पुरा होईजास ना. तर दादा हो, असं काही करू नका हो, आपण बी शेतकरी शेत, आपली दुखापत होई बा, असं काही करू नका. चला जय खानदेश. हा सोपनी म्हणतं.